नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले. भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केले. संविधानामुळे आपल्याला समान हक्क व अधिकार मिळाले. या दिवशी नवी दिल्ली येथे भव्य परेडचे आयोजन केले जाते. सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती कर्तव्य पथ, राजपथ येथे ध्वजारोहण करतात. या दिवशी स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण केले जाते. शाळा व महाविद्यालयांमध्ये ध्वजारोहण व विविध सांस्कृतिक कार्यक्रम होतात. हा दिवस देशाच्या एकता, अखंडता व अभिमानाचे प्रतीक आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.